Welcome back to our new vlog. तर आज आपण आलेलो आहे रामबागला, कारण रामबागची सेकंड की थर्ड Anniversary आहे. तर तिथे कोळी गीतांचा कार्यक्रम आहे, खूप सारे सिंगर येणार आहेत. तो सात की साडेसात गाणं ऐकायला येते. तर अ, चला जाऊयात. आम्ही जस्ट आत्ता फिरतोच आहे. ॲक्च्युली माहीत नाही की कधी स्टार्ट होणार आहे प्रोग्राम, काय होणार आहे. फिरतोय फक्त आता फिरतोय. खूप वेळेस रामबागला येऊन गेलं आहे, आज परत एकदा आलो आहे प्रोग्रामसाठी, बट प्रोग्राम कधी स्टार्ट होईल माहीत नाही.
अगर आप सैटरडे संडे में आते हैं तो आपको ऐसे ही गर्दी मिलने वाली है।
अरे अरे अरे,
मैं वो दिखाती हूँ.
कारंजा सुरू असताना हात घालू नये.
कारंजा मतलब ये फाउंटेन को कहते हैं.
हाँ, मतलब वो शॉक बैठेगा ना.
अच्छा, ओके.
कोई भी इसमें हाथ मत डालो, नहीं तो शॉक. वाव.
गार्डन है, फिर भी इसका कोई भी एंट्री फीस नहीं है, तो इसके लिए रियली we thankful.
फक्त एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे मच्छरचा. आणि मला नेहमी कधी आलं की फक्त मच्छर चावतात, जे की आत्ता पण खूप चावत आहे, कच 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 चावतात. हे बघा, इथे गाड्या येतात, म्हणजे कोणाची तरी एंट्री जी आहे ती होते, त्यामुळे फटाके वगैरे वाजत आहे.
पौने सात हो गए हैं.
सात वाजलेत, अजून काही कोणाची एंट्री झालेली नाही आहे.
वीडियो चलेंगे आज, है ना?
हां, ॲक्च्युली आम्ही एवढा भुक्कड आहे दोघीचा दोघी. आम्ही ॲक्च्युली विचार करत होतो, इतका मोठा प्रोग्राम आहे यार, यांनी खायला तरी ठेवायला पाहिजे होतं, कारण तिथले फूड स्टॉल्स पण बंद आहे. आणि दुरूनच मला प्लेट्स वगैरे दिसल्या. दीदीला बोलला हाय खायला हाय. मला हसायला येतं. जसला भुक्कड.
और अभी तो प्रोग्राम स्टार्ट ही हुआ है और लोग आ रहे हैं.
कसला सुंदर. ओके, <laughs> सबसे मजे के बाद खाना वहाँ पे.
खाना वहाँ पर है, खाने का शूट लेने जाएंगे.
अरे बापरे. इथे पाणी अवेलेबल आहे. इथे अ, नाही, टी कॉफी नाही आहे ना? नाही आहे चहा आणि कारण ही वेळच नाही आहे.
टी कॉफी तो नहीं है.
सो आता इथे खायचं आणि मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. इतकं मोठं जसं लग्नाला असते ना त्या टाईपमध्ये मोठं म, खाण्याचं हे आहे. पहिले तर अ, पाणी घेऊयात आणि मग मी तुम्हाला खायचं पण दाखवते केवढं मोठं आहे. इथे पाणी आहे सगळ्यांसाठी. हे एवढं मोठं त्यांनी खाण्याचं हे केलं आहे, इतकं मोठं आहे.
और खाने पीने का ऑर्गेनाइजेशन आप सबसे अच्छा लगता है यार, वो का जो उनका सिस्टम है ना, वो बहुत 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 अच्छा लगता है.
कट का शादी वाला खाना मिलता तो मजा ही कुछ और है.
हाँ यार,
वैसे ये फंक्शन का है, मतलब शादी वाले जैसा ही रहेगा ना.
हाँ, पर यार कुछ मिलता तो कितना मजा आता.
है पाच पाच सहा तिथे ऑप्शन दिसतात, म्हणजे असेलच काही
हम्म.
कोणी आम्हाला ऐकलं तर असेल.
पर मैं एक काम करती हूँ, ये वाला पानी अभी पी लेती हूँ, एक बॉटल और लेके चलती हूँ, कम से कम इतना तो कर सकते हैं.
हाँ, मुझे तो बड़ा क्रेविंग हो रहा है.
हम्म.
वैसे मैं चिकन बिर्याणी खा के आई, फिर भी
मैं भी चिकन बिरयानी और फोकट के खाने का जो आनंद है ना, कहीं और नहीं.
वो कहीं और नहीं है, इसीलिए.
मैं तो चाह रही हूँ एक एटलीस्ट चेक करूँ कि किसमें क्या है, पर मुझे पता है वो सब खाली है अभी, क्योंकि उन्होंने रखा भी नहीं होगा.
हा, तर ठीक आहे, बघूयात आपण आधी विचारून बघूयात इथे कोणाला किती वेळ आहे काय. म्हणजे मी मी तर आता खूप दिवस झाले कुठे लग्नात पण नाही गेले, सो मला तर जाम वाटतंय खायला.
और ये वाला कौन सा था?
मलाई वाले ट्राय करू.
हम्म, मलाई बर्फी भी बहुत अच्छी है.
ओ भाई साहब, बहुत ही बहुत ही फ्रेश है.
गाइस, संतरा बर्फी ऐसा लग रहा है जैसे संतरे का जो एकदम एग्जैक्ट संतरे में.
हम्म भैया, ये रेड वाली भी देना, ये भी अच्छी लगी थी.
ये मस्त है. हम्म. गाइस, एक एक बाइट में ना ड्राई फ्रूट का टेस्ट आ रहा है, एक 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 स्पून में.
हो गया.
बहुत अच्छा.
ये रहेगा paneer chilli samosa.
Guys, this is paneer
Birthday party में भी.
फिर से आके भी ऑर्डर कर सकते हैं.
ये बहुत यम्मी है, बहुत ज़्यादा.
मैं ट्राई करती हूँ.
बहुत ज़्यादा, बहुत अच्छा. हम्म, नहीं नहीं, अभी और मीठा नहीं जाएगा.